नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. फ्रेंच फ्राईज नंतर माझ्या मुलाचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे garlicbread. आज मी तेच garlicbread घरी बनवणार आहे आणि ते पण गव्हाच्या पिठापासून. खूप टेस्टी रेसिपी आहे. अशा प्रकारचं garlicbread बनवण्यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट करून सांगा, मला वाचायला खूप आवडेल. आणि आता आपण रेसिपीला सुरू करूया. garlicbread बनवण्यासाठी मी दोन कप गव्हाचं पीठ घेत आहे आणि दोन कपामध्ये मी व्हिडिओमध्ये दाखवले आहेत एवढे चार garlicbread तयार होतात. आता पिठामध्ये टाकायचं आहे चवीसाठी मीठ आणि एक चमचा साखर. आता आपल्याला एक कप दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक टेबलस्पून यीस्ट आणि ते दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून तेल टाकायचं आहे. आता हे साहित्य पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं दूध टाकत आपल्याला छान कणिक मळून घ्यायची आहे. एक कप दुधामध्ये ही कणिक व्यवस्थित मळली जाते, आपल्याला थोडंही पाणी यूज करण्याची गरज नाही. आणि garlicbread बनवण्यासाठी आपल्याला खूप मोजून मापून सगळं साहित्य घ्यायचं आहे. मस्त मऊ कणिक मळून झालेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पाऊण तासासाठी आपल्याला कणिक भिजू द्यायची आहे. जोपर्यंत कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण गार्लिक बटर बनवून घेऊया. तर मी याच्यासाठी अमूलचं बटर यूज करत आहे. अमूलचे जे सगळ्यात छोटे छोटे पॅकेट असतात ते मी तीन यूज करणार आहे. एका छोट्या बाउलमध्ये मी बटर काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या त्या आपण खूप बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे एक चमचा चिली फ्लेक्स आणि थोडासा ओरिगॅनो टाकायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपलं garlic बटर तयार आहे. पाऊण तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की यीस्टमुळे कणिक छान फुगलेली आहे. आता आपल्याला त्याचे छोटे छोटे चार उंडे बनवून घ्यायचे आहेत. आता एक उंडा घ्यायचा आणि तो बेलण्याने लाटून घ्यायचा आणि आपल्याला तो खूप पातळ चपातीसारखा लाटायचा नाही, थोडा जाडच ठेवायचा आहे. थोडंसं आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते पोळपाटाला चिकटणार नाही. आपलं लाटून झालेलं आहे आणि आता सगळीकडे आपल्याला चमच्याने आपण बनवलेलं गार्लिक बटर लावून घ्यायचं आहे.
आता जी पोळी आपण लाटलेली आहे आणि garlicbread लावलेला आहे त्याच्या अर्ध्या साईडला आपल्याला चीज किसून टाकायचा आहे. मी चीज देखील अमूलचंच यूज केलेलं आहे आणि चीजचा एक अख्खा छोटा क्यूब असतो, मी तेवढा किसून घेतलेला आहे. आता किसलेलं चीज आपल्याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ती पोळी फोल्ड करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडला प्रेस करून व्यवस्थित पॅक करून घ्यायची. आता चाकूने आपल्याला याच्यावरती अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. इतकं पण जोरात कट नाही करायचं की दोन तुकडे होतील. अगदी अलगद आपल्याला छोटे छोटे कट मारायचे आहेत. मी एअर फ्रायर चालू केलेला आहे आणि तो प्री हीट करून घेतलेला नाही. आपल्याला डिरेक्टली याच्यामध्ये garlicbread बनवण्यासाठी ते ठेवायचं आहे आणि ते ठेवल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला ब्रशनी थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. एअर फ्रायरचं टेम्परेचर वन एटी डिग्री असतं आणि मी तेवढंच ठेवलेलं आहे आणि टाईम आपल्याला दहा मिनिटाचा सेट करायचा आहे. पाच मिनिटानंतर ट्रे बाहेर काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला थोडंसं गार्लिक बटर लावून घ्यायचं आहे. गार्लिक बटर लावल्यानंतर ट्रे परत आतमध्ये लावून घ्यायचा आणि पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपलं garlicbread मस्त बेक झालेला आहे आणि त्याचा कलरही खूप सुंदर दिसत आहे. हे खूप गरम आहे, त्यामुळे एकदम केअरफुली आपल्याला बाहेर काढायचं आहे आणि जे आपण कट दिले होते तिथे कापून त्याचे आपल्याला छोटे छोटे पार्ट सेपरेट करून घ्यायचे आहेत. मग मंडळी, मी बनवलेला हा गार्लिक ब्रेडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.